शिंदेच्या शिवसेनेत सामील का होत नाही म्हणून Dharashiv मध्ये ठाकरेच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. प्रशांत साळुंके असं मारहाण झालेल्या ठाकरेंच्या कार्यकर्त्याचं नाव आहे. शिंदेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर यावेळी शिवीगाळ करत लोखंडी रॉडनं कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी शिंदेच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
दोन महिन्यापासून शिंदे गटाचे जिल्हा संघटक सुधीर पाटील हे वारंवार आमच्या भागातील मुलांना त्यांच्या गटाचे कार्यकर्ता, जिल्हा संघटक किंवा सेनेचा असेल ते माझ्याकडे तू शिंदे गटात प्रवेश कर असं म्हणून दबावतंत्र वापरत होता. परंतु मी त्याला बळी पडलो नाही. तो शिंदे गटात का प्रवेश करत नाही सांगून सुद्धा असं म्हणून मला चार पाच जणांनी काल दारू पिऊन येऊन अडवून मारले. मारलं तर साहेब असं मारलं की गुडघा माझा फ्रॅक्चर झाला आता.
Zee twenty-four Taas.